गतवर्षी प्लास्टिक पिशव्यांवर बंदी आल्यावर स्थानिक वरणगावकर विद्यालयाने ग्राहक विक्रेते याची अडचण लक्षात घेऊन शाळेचे नाव असलेल्या कापडी पिशव्या बनवल्या व गतवर्षीपासून भाजी विक्रेत्यांच्या दुकानावर जाऊन विद्यालयामार्फत या पिशव्यांचे मोफत वितरण विक्रेते, ग्राहक, विद्यार्थी यांना केले जात आहे. आज रोजी पाहतो वेगवेगळ्या भागातील विक्रेते, ग्राहक व विद्यार्थी यांना वरणगावकर विद्यालयाने हजारपेक्षा जास्त पिशव्या वितरित केल्या आहे. यावर्षी या पिशव्या वितरणाचा शुभारंभ स्थानिक भारत विकास परिषदेचे अध्यक्ष घनश्याम छांगानी यांच्या हस्ते झालेला आहे. सर्वांनी शक्यतो प्लॅस्टिक पिशव्यांचा वापर टाळावा व पर्यावरण बचावास हातभार लावावा असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष व शाळेच्या मुख्याध्यापकांनी केलेले आहे.
गतवर्षी प्लॅस्टिक कॅरी बॅग ज्या की पर्यावरणाला हानिकारक आहे त्या प्लॅस्टिक कॅरी बॅगवरती बंदी आणली आणि मग या बंदीमुळे ग्राहक आणि विक्रेते यांची अडचण निर्माण झाली. तर ही बाब लक्षात घेता आमच्या एस डी वरणगावकर विद्यालयाने कापडी पिशव्या बनवल्या आणि या कापडी पिशव्यांचं वितरण हे भाजी विक्रेते, ग्राहक, किराणा दुकानदार आणि विद्यार्थी यांना मागच्या वर्षीपासून करणे सुरू केलेले आहे. आणि आज रोजी पावेतो सुमारे एक हजार पिशव्यांचं वितरण झालेलं आहे. आणि या वर्षीचा जो या पिशवी वितरणाचा शुभारंभ आहे हा भारत विकास परिषदेचे अध्यक्ष घनश्यामजी छांगाणी यांच्या हस्ते हे वितरणाची सुरुवात यावर्षी केलेली आहे. आणि यावर्षी सुद्धा आमची संस्था हा उपक्रम राबवणार आहे. तर जेणेकरून ग्राहकांनी आणि सर्व जनतेने जर कधी कापडी पिशव्यांचा वापर केला आणि स्वतःहून कोणी जर आपल्याला विक्रेता देत असेल पिशवी तर आपण त्याला स्वतःहून नाही म्हटले तर यांनी निश्चितच पर्यावरणाच्या बचावास हातभार लागेल असे वाटते आणि असेच शाळेच्या संस्थेला सुद्धा वाटते, म्हणून हा उपक्रम राबवण्याचे संस्थेने ठरवले आहे. धन्यवाद.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.